नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. राज्यातील चौतीस जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे, कारण की या सर्व जिल्ह्यामध्ये काल रब्बी पिकाचं जे रब्बीचं पेरणीचं अनुदान जे होतं सरकारने शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केलेलं आहे. परंतु बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये अनुदान हे कमी जमा झालेलं आहे. मग आता दुसऱ्या टप्प्यातले अनुदान येणार का? पहिल्या टप्प्यातले कोणकोणत्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा झालेला आहे, दुसरा टप्पा रब्बीच्या पेरणीच्या अनुदानाचा येणार का? या सगळ्या प्रश्नाची उत्तर रब्बीच्या अनुदानासंदर्भामधली आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. सर्वांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, चला तर वळूयात महत्वाच्या माहितीकडे. तर मित्रांनो, काल कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये या रब्बीचं अनुदान जमा झालेलं आहे आणि किती जमा झालेला आहे, कमी का जमा झालेला आहे, हे सर्वप्रथम बघण्याचा प्रयत्न करूया. याच्यामध्ये मित्रांनो पहिला जिल्हा आहे हिंगोली. हिंगोली जिल्ह्यातल्या दोन लाख सत्त्याण्णव हजार शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये तीनशे एक्केचाळीस कोटी अठ्ठावीस लाख रुपयाचा रब्बी पेरणीचा अनुदान जमा झालेला आहे. त्यानंतरचा जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर. या जिल्ह्यामध्ये सहा लाख अठ्ठ्याऐंशी हजार शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सहाशे आठ कोटी पंच्याण्णव लाख रुपयाचा अनुदान जमा झालेला आहे. तिसरा जिल्हा आहे नांदेड जिल्हा. नांदेड जिल्ह्यातल्या सात लाख ऐंशी हजार शेतकऱ्यांना सातशे सत्तावीस कोटी त्र्याण्णव लाख रुपयाचं हे रब्बीचं अनुदान जमा झालेलं आहे. पुढचा जिल्हा आहे महत्वाचा बीड जिल्हा. बीड जिल्ह्यातल्या सात लाख सदतीस हजार शेतकऱ्यांना सातशे आठ कोटी रुपयाचं रब्बी पेरणीचं अनुदान सरकारने जमा केलेलं आहे. पुढचा जिल्हा आहे जालना. जालना जिल्ह्यातल्या सहा लाख एकवीस हजार शेतकऱ्यांना चारशे एकसष्ट कोटी एकावन्न लाख रुपयाचं रब्बी पेरणीचं अनुदान जमा झालेलं आहे. पुढचा जिल्हा आहे धाराशिव. धाराशिव जिल्ह्यातल्या पाच लाख सहा हजार शेतकऱ्यांना पाचशे सत्याहत्तर कोटी चोपन्न लाख रुपयाचं रब्बी पेरणीचं अनुदान जमा झालेलं आहे. पुढचा जिल्हा आहे लातूर जिल्हा. लातूर जिल्ह्यातल्या पाच लाख एकोणीस हजार शेतकऱ्यांना पाचशे पासष्ट कोटी अठ्ठावन्न लाख रुपयाचं रब्बी पेरणीचं अनुदान हे सरकारने जमा केलेलं आहे. त्यानंतर आपण बघतोय पुढचा महत्वाचा जिल्हा तो म्हणजे परभणी जिल्हा. आणि एकंदरीत परभणी जिल्ह्यातल्या चार लाख एकोणचाळीस हजार शेतकऱ्यांना चारशे पंच्याण्णव कोटी रुपयाचं रब्बी पेरणीचं अनुदान सरकारने हे जमा केलेलं आहे. त्यानंतरचा जिल्हा आहे वर्धा जिल्हा. वर्धा जिल्ह्यातल्या दोन लाख चौतीस हजार शेतकऱ्यांना दोनशे दोनशे ब्याऐंशी कोटी एकतीस लाख रुपयाचं कापूस सोयाबीनचं अनुदान या सुद्धा जिल्ह्यामध्ये काल जमा झालेला आहे. त्यानंतरचा जिल्हा आहे सोलापूर. सोलापूर जिल्ह्यातल्या सात लाख ब्याऐंशी हजार शेतकऱ्यांना सहाशे बावन्न कोटी रुपयाचं का हे रब्बी पेरणीचं अनुदान सरकारने जमा केलेलं आहे. त्यानंतरचा जिल्हा आहे सांगली जिल्हा. सांगली जिल्ह्यातल्या एक लाख एकसष्ट हजार शेतकऱ्यांना नव्याण्णव कोटी रुपयाचं हे रब्बी पेरणीचं अनुदान काल सरकारने त्यांच्या खात्यामध्ये जमा केलेलं आहे. त्यानंतरचा जिल्हा आहे कोल्हापूर. कोल्हापूर जिल्ह्यातल्या त्रेचाळीस हजार दोनशे एक्क्याण्णव शेतकऱ्यांना दहा कोटी अठ्ठ्याऐंशी लाख रुपयाचं हे रब्बीचं अनुदान सरकारने जमा केलेलं आहे. त्यानंतरचा जिल्हा आहे पुणे जिल्हा. पुणे जिल्ह्यातल्या त्रेपन्न हजार शेतकऱ्यांना तेवीस कोटी चौतीस लाख रुपयाचं हे कापूस सोयाबीन सॉरी हे रब्बी पेरणीचं अनुदान सरकारने शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये काल जमा केलेला आहे. पुढचा जिल्हा आहे यवतमाळ. यवतमाळ जिल्ह्यातल्या पाच लाख तेवीस हजार पाच लाख तेवीस हजार तीनशे पंचेचाळीस शेतकऱ्यांना सहाशे अडतीस कोटी पंधरा लाख रुपयाचं हे रब्बी पेरणीचं अनुदान सरकारने जमा केलेलं आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे बुलढाणा आणि या जिल्ह्यातल्या सहा लाख पंच्याऐंशी हजार तीनशे अडतीस शेतकऱ्यांना सहाशे दहा कोटी सत्तावन्न लाख रुपयाचं हे रब्बी पेरणीचं अनुदान सरकारने काल जमा केलेलं आहे. पुढचा जिल्हा आहे अमरावती आणि अमरावती जिल्ह्यातल्या दोन लाख चोवीस हजार नऊशे पंधरा शेतकऱ्यांना एकशे शहाऐंशी कोटी नव्वद लाख रुपयाचं हे रब्बी पेरणीचं अनुदान सरकारने काल जमा केलेलं आहे. पुढचा जिल्हा आहे अकोला. अकोला जिल्ह्यातल्या तीन लाख छप्पन हजार दोनशे एकोणतीस शेतकऱ्यांना तीनशे तेवीस कोटी एकोणपन्नास लाख रुपयाचं हे रब्बीचं अनुदान काल जमा झालेलं आहे. पुढचा जिल्हा आहे वाशिम जिल्हा. वाशिम जिल्ह्यातल्या दोन लाख शहाण्णव हजार सहाशे अठरा शेतकऱ्यांना दोनशे पंच्याहत्तर कोटी तीस लाख रुपयाचं हे रब्बी पेरणीचं अनुदान सरकारने काल जमा केलेलं आहे. पुढचा जिल्हा आहे नागपूर जिल्हा. या जिल्ह्यातल्या एक लाख बारा हजार नऊशे शेतकऱ्यांना ब्याण्णव कोटी एक्क्याऐंशी लाख रुपयाचं हे रब्बी पेरणीचं अनुदान सरकारने जमा केलेलं आहे. त्यानंतर आपण बघतोय भंडारा जिल्हा. भंडारा जिल्ह्यातल्या सत्तावीस हजार तीनशे दोन शेतकऱ्यांना नऊ कोटी चार लाख रुपयाचे अनुदान जमा झालेलं आहे. पुढचा जिल्हा बघतोय आपण गोंदिया जिल्हा. गोंदिया जिल्ह्यातल्या सहा हजार सातशे पंचावन्न शेतकऱ्यांना दोन कोटी छप्पन लाख रुपयाचं अनुदान हे काल जमा झालेलं आहे. पुढचा जिल्हा आहे चंद्रपूर जिल्हा. या जिल्ह्यातल्या एक लाख पंचवीस हजार सहाशे तीन शेतकऱ्यांना एकशे दहा कोटी तीस लाख रुपयाचं हे अनुदान जमा झालेलं आहे. आणि पुढचा जिल्हा आहे गडचिरोली आणि गडचिरोली जिल्ह्यातल्या चोवीस हजार नऊ शेतकऱ्यांना तेरा कोटी सव्वीस लाख रुपयाचं हे अनुदान जमा झालेलं आहे. आणि एकंदरीत विदर्भातल्या या सगळ्या अकरा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दोन हजार दोनशे चौसष्ट कोटी आणि मराठवाड्यातल्या आठही जिल्ह्यातील शेतकऱ्यांना चार हजार चारशे शहाऐंशी कोटी रुपये अशा प्रकारचं जवळपास सात हजार कोटीचं अनुदान जे आहे रब्बी पेरणीचं सरकारने जे काही हेक्टरी दहा हजार रुपये तीन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत म्हणजेच जास्तीत जास्त तीस हजार रुपये जे सरकारने जाहीर केलं होतं हे काल संपूर्ण शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झालेलं आहे. परंतु सरकारने जाहीर केले हेक्टरी दहा हजार रुपये, तीन हेक्टर पर्यंत तीस हजार रुपये सरकारने जाहीर केले. परंतु काही शेतकरी काय म्हणतात की सर आमचं दीड हेक्टर होतं, म्हणजे आमचं एक हेक्टर पन्नास हजार होतं तर आम्हाला नऊ हजार दहा हजारच का जमा झाले, आमचं दीड हेक्टर होतं तर आम्हाला पंधरा हजार जमा व्हायला पाहिजे होते, मग पाच हजार कमी का जमा झाले, दुसरा टप्पा याच्यामध्ये येणार येणार का किंवा येणार होता का, या संदर्भामध्ये आम्हाला माहिती सांगा. तर त्या संदर्भामध्ये डिटेलमध्ये पुढच्या दोन मिनिटांमध्ये माहिती समजून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. आता मित्रांनो बघा, सरकारने रब्बीच्या पेरणीच्या अनुदानासाठी एकंदरीत अकरा हजार कोटी रुपये मंजूर केले होते आणि हेक्टरी दहा हजार रुपये मंजूर केले होते आणि ज्या शेतकऱ्याचं तीन हेक्टर जमीन असेल तर त्याला ती तीस हजार रुपये जाहीर केले होते. म्हणजे एक हेक्टरसाठी दहा हजार, दोन हेक्टरसाठी वीस हजार, तीन हेक्टरसाठी तीस हजार अशा प्रकारचं अनुदान सरकारने जाहीर केलं होतं. परंतु एखाद्या शेतकऱ्याचे एक हेक्टर जमीन असेल तर त्याला सहा हजार सात हजार रुपये असे जमा झाले. म्हणजे तुमचं जे याच्या अगोदर सरकारने दोन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत जे सरकारने अतिवृष्टी अनुदान मंजूर केलं होतं त्याचप्रमाणे जी तुमचं अतिवृष्टी अनुदानामध्ये जी जमीन तुमची बाधित दाखवली होती त्याच बाधित जमिनीच्या क्षेत्रानुसार तुम्हाला कापूस त्या त्याच बाधित जमिनीच्या क्षेत्रानुसार तुम्हाला हे रब्बी पेरणीचं अनुदान सरकारने दिलेलं आहे. म्हणजे याच्यामध्ये तुमच्याकडे जर एक हेक्टर जमीनच असेल तर एक हेक्टरचे दहाला दहा हजार जमा होतील असं नाही, सरकारने तसे ट्रान्सफर केलेले नाहीत. तुमच्याकडे जर दोन हेक्टर जमीन असेल परंतु बाधित क्षेत्र जर एक हेक्टर दाखल असेल तर एका हेक्टरचे रब्बीचे दहा हजार रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होतील अशी माहिती आहे सध्या. परंतु तुमच्याकडे तीन हेक्टर असेल तर तीस हजार रुपये येतील किंवा असं नाही, किंवा दुसरा टप्पा येईल असं बी नाही. आता हे सगळ्या प्रकारे अशा प्रकारचं अनुदान जमा झालेलं आहे, परंतु काही शेतकऱ्यांना एकही रुपया रब्बीचा पेरणीचा अनुदानाचा जमा झाला नाही. मग त्या शेतकऱ्यांनी काय करावं? त्यासाठी शेतकऱ्यांना पहिलं काम करायचं, तुमच्याकडे फार्मर आयडी आहे, तुमचा फार्मर आयडी अप्रूव्ह जरी झालेला असेल, सगळं झालेलं असेल, पण पैसे जमा झाले नसतील तर पुढच्या दोन तीन दिवसामध्ये पैसे जमा होतील अशी माहिती कृषी विभागाने दिलेली आहे. पण तुमच्याकडे फार्मर आयडी नसेल तर तुम्हाला काय करावं लागणार आहे त्या संदर्भामध्ये मी तुम्हाला थोडक्यात माहिती देणार आहे. तुमच्याकडे फार्मर आयडी नसेल तर तुम्ही लवकरात लवकर तुमच्या तलाट्याच्या माध्यमातून तुमची यादी घ्या, यादीच्या माध्यमातून तुमचा व्हीके नंबर घ्या आणि तुमचा व्हीके नंबर घेऊन सीएससी केंद्राच्या मार्फत तुम्ही केवायसी करा आणि केवायसी केल्यावर हे दुसऱ्या टप्प्यामध्ये ज्या शेतकऱ्यांकडे फार्मर आयडी नाही त्यांचं यादी येणार, त्यांची त्यांच्या खात्यामध्ये दुसऱ्या टप्प्यामध्ये अनुदान येणार. परंतु ज्यांना कमी पैसे भेटले त्यांना डबल पैसे येणार का? तर कुठल्याही पद्धतीचे डबल पैसे येणार नाहीत. जेवढे तुमचं बाधित क्षेत्र दाखवलं होतं त्या क्षेत्रानुसार रबी पेरणीच्या अनुदानाचे पैसे सरकारने तुमच्या खात्यामध्ये जमा केलेले आहेत. बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये काल पैसे जमा झाले आहेत आणि उर्वरित शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये आज, उद्या, परवा पुढच्या पाच ते सहा दिवसामध्ये संपूर्ण वितरण होईल अशी माहिती राज्य सरकारच्या कृषी विभागाने स्पष्टपणे आपल्याला दिलेली आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून रब्बी पेरणीच्या अनुदानासाठी सरकारने जाहीर केलेल्या एकंदरीत अकरा हजार कोटी संदर्भामध्ये संपूर्ण जिल्ह्याची माहिती, सगळ्या शेतकऱ्यांच्या प्रश्नाची उत्तरं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स मध्ये नक्की कळवा. धन्यवाद.